नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये अक्षरा काही नोटीस घेत नसते. वकील म्हणतात, अहो समजा त्यांना. बाब म्हणतात, अक्षरा घे नोटीस आणि एकदाचा संपून टाक विषय. मी तुला सारखं तेच सांगायचा प्रयत्न करतोय. अगं त्यांच्या घरामध्ये तू नकोयस त्यांना. अक्षरा ते बाबा अधिपती तशी नाही आहेत. बाब म्हणतात, तसेच आहेत ते, एक नंबरचे स्वार्थी. ते फक्त त्यांचा आणि त्यांच्या आईसाहेबांचा विचार करतात, तुझा अजिबात नाही. अक्षरा ते बाबा मला विश्वास आहे, ही नोटीस अधिपतींनी पाठवलीच नाही. माझे अधिपती असं करणारच नाही, मला माहिती आहे. वकील म्हणतात, मॅडम ही नोटीस तुमचीच आहे, त्यावर अधिपतींची सही आहे. भुवनेश्वरी काही शांत बसत नाही आणि चारुहासला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते आणि म्हणते, आमचा संसार उभा राहिला की आम्ही तुमच्या लेकाचा संसार मोडणार नाही. चारुहास म्हणतो, मग तुला ते ह्या जन्मात मिळणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, मग या जन्मात तुमची सून काय घरला परत येणार नाही. चारुहास म्हणते, भुवनेश्वरी किती नीच आहेस तू, माझ्याच घरात राहून माझ्याच पोराचा संसार मोडतेस. आणि काय गं, तुला तो आईसाहेब म्हणतो, देवीचं स्थान देतो आणि तू तू काय करतेस त्याच्यासोबत? स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचा संसार उभा करण्यासाठी त्याचा संसार मोडतेस. अशी असती का आई? आई ती असते जी स्वतःच्या लेकाच्या सुखासाठी काही करायला तयार होते आणि तू स्वार्थी स्वतःसाठी माझ्या अधिपतीचा बळी देतेस. कुठं फेडशील हे पाप? भुवनेश्वरी म्हणते, कसलं आलंय पाप आणि कसलं आलंय पुण्य. चारुहास म्हणतो, तुझ्यासारख्या बाईला काय कळणार पाप आणि पुण्य, जिने स्वतःच्या स्वार्थासाठी आजपर्यंत पापच केले. आता तरी समजून घे, आजपर्यंत मी तुझा स्वीकार का नाही केला? तू काय म्हणतेस तुझं माझ्यावर प्रेम आहे. काय गे भुवनेश्वरी, ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्याला कुणी अंथरुणाला खेळवतं का? यावरून समज ना तू किती नीच बाई आहे. तुला काय कळणार गं खानदानीपणा काय असतो? रस्त्यावर भटकणारी तू, तुला काय इज्जत आणि प्रेम? तुझ्या नजरेत फक्त पैसा, संपत्ती आणि त्याचा तू पुरेपूर फायदा उठवला. काय तर म्हणे आईसाहेब, अवकात आहे का तुझी आईसाहेब व्हायची? तुझं तरी काय चुकतं म्हणा, कधी नाही आलं पाण्यात आणि ते आलं खाण्यात. इकडे अक्षरा काही केल्या नोटीसला काय हात लावत नाही, पण आता पाडवा स्पेशल भागामध्ये अक्षरा दाखवणार भुवनेश्वरीला इंगा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.